आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे पाच एकर वरील मका व ज्वारी जळून खाक. शेंदुर्णी येथील गट नंबर दोनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक एक लक्ष्मण दौलत गुजर व दोनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन मालनबाई लक्ष्मण गुजर यांच्या मालकीच्या शेतात तीस चार दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दुपारी विजेच्या तारेचा शॉर्ट सर्किट होऊन सदर शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान त्या ठिकाणी मका आणि ज्वारीचं झालेलं आहे. काढण्यासाठी आलेला मका आणि ज्वारी पूर्णपणे आगीमध्ये जळून खाक झालेली आहे. तसेच शेतकऱ्याने केलेल्या नवीन ठिबक तसेच पाईप हे सुद्धा जळून पूर्णपणे खाक झालेले आहेत. शेतकऱ्याचे फार मोठे नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तलाठी योगेश ब्राह्मणे यांनी सदर घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यात साठ आर मका व चाळीस आर ज्वारी असे पिकाचं नुकसान झालेलं आहे. तसेच या शेतकऱ्याचे फार मोठे आर्थिक नुकसान झालेलं आहे. त्याची भरपाई शासनाने लवकरात लवकर त्यांना करून द्यावी अशी मागणी नुकसान झालेल्या शेतकऱ्यानं केलेली आहे. जळगाव प्रतिनिधी संतोष गर्दे.